कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मतदानासाठी दोन ते तीन दिवस आहेत आणि आपण विविध भाग फिरत आहोत. आता आम्ही आहे कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक बारा ठिकाणी. या ठिकाणी माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया नेमकं काय कसं प्रकारे वातावरण आहे या ठिकाणचं. काय सांगशील, महापालिकेच्या निवडणुका लागल्यात, प्रभाग बारा क मध्ये आम्ही आता आहे, नेमकं वातावरण कसलं आहे?
अतुल चव्हाण यांचं आहे वातावरण. लाडकी बहीणची योजना आणली त्यांनी, जातीचे दाखले काढून दिले, <clears throat> रोडचे काम केले, फोन लावल्यावर कधी पण काम करायला आपल्या अडअडचणीला मदत करायला येतात. लाईटचं बिल असून दे, पा घरपाळा असून दे, पाणी बिल असून दे, त्यासाठी आम्हाला मदत करतात भागात इथं येऊन त्यांनी रोड <clears throat> रोडचं काम करून घेते.
भागातलं कुठलंही काम असून दे, भागातलं कुठलंही काम असून दे, हजर असतात.
अतुल चव्हाण, काय सांगशील तुम्ही आता या ठिकाणी?
लॉकडाऊन लॉकडाऊनपासून साथ दिलं आहे तिने,
काय
सहकार्य केले, सहकार्य केलं आहे आम्हाला चांगलं.
ते चांगले आहेत, त्यांना निवडून दिलं पाहिजे. त्यांना
का का नेते नेमके चांगले आहेत?
चांगले आहेत, मदतीला येतात, सगळ्यांमध्ये धावतात, सगळ्यांसाठी झटतात, चांगले आहेत ते, त्यांना एकदा संधी दिली पाहिजे.
नाही, वातावरण त्याचं चांगलं आहे थोडा. पहिल्यापासून त्यानं आमचं कधी बी फोन लावला की उचलतात आणि कुठल्या बी अडचणीला येतात.
ज्याचं कामही मग चांगली करतात ती, दवाखान्यात असून दे, काय पण असून दे, लगेच अडचण अर्ध्या रात्री उभा असतात त्या विषयी.
ते कुठला बी पक्ष असून दे, अपक्ष उभारला तर अतुल चव्हाणबरोबरच आम्ही कायम एकनिष्ठ राहणार.
काय सांगशील तुला, काय
अतुल चव्हाण, अतुल चव्हाण.
काय बोलशील?
अतुल चव्हाण.
सर्व घराणेशाही सोडून सर्वसामान्य माणूस महापालिकेत जावा
जावा ही सगळ्यांची इच्छा आहे.
त्याच्या गेल्यावर तो करतोय आम्हाला, काय आमची अडचण हे करता येते.
काय पण आपलं काम असून ते सांगितलं तर नाही म्हणत नाही. लाडकी बहीणचं सगळं त्यानेच केलंय
आणि आम्हाला भरपूर त्यांनी कामं केले.
आमचं चांगलं आहे, आमचं व्यवस्थित आहे.
करत राहतात ना, बहीण लाडकी म्हणा, काय पण योजना म्हणा, काय पण म्हणा, गॅस सिलेंडरचं बिलेंडरचं सगळं त्यानंच केलंय.
भागात काम, भागात काम, कुठलंही पद नसताना भागात काम केलं,
भागात कामे केल्यात. कुठलंच पद नव्हतं त्याला, भाजपचं पद होतं तरी पण तो काम व्यवस्थित करत होता.
छान आहे अतुल चव्हाण, पण काय पण करत असतात ते, काय पण असलं तर हां सगळे मदत करत असतात सगळ्यांची. छान आहे.
मदत करतोय ते, लहानाचा मोठा हलवनवासानं झालंय, काय लय हलवनवासानं लहानाचा मोठा, आई वडील लहान होतं तेव्हाच वारल्यात. काय हाय ते बी मुलगा चांगला, काय तर केल्यासारखा हाय.
अतुल चव्हाण लई चांगला आहे, आमच्या सगळ्यासाठी लई चांगला आहे. प्रेमान बोलतोय, सगळं सांगतंय, व्यवस्थित काम करतोय. अजून पण केलेलं पण इथं पुढं पण करणारच.
आमच्यासाठी कवा पण उभारते अर्ध्या रात्री मदनीला, आडनडला, आड अडचणला. आणि आमच्या गल्लीतल्या गल्लीत आहे म्हणजे कोणता पण प्रश्न असला की त्याला आम्ही सांगितलं की लगेच सोडून टाकतोय.
आता आता खरी गंमत इलेक्शनला आलेली आहे. गेले दहा वर्ष झालं ह्या महाराष्ट्रात कोरोनामुळं महापालिकेच्या इलेक्शन होऊ शकलेलं नाही. आता जे इलेक्शन जे आहे आणि पहिली पाहता आता असं वाटतं की थोडा बदल व्हावा असं आम्हाला बी वाटतं. आणि उमेदवार कसा असावा? तो अभ्यासू असावा, कार्यक्षम असावा, कोल्हापूर जनतेची नाळ ओळखून त्यांची कामं करणार असावा. आणि त्या सगळ्या गोष्टी मला अतुल चव्हाणमध्ये दिसतात. आणि त्यांच्या मिसेस ज्या आता उभारलेल्या आहेत आणि म्हणजे आता कसं नवरा बायको काय वेगळी नाहीत, दोघं एकच आहेत. आणि आमच्या सुनबाईसुद्धा तशा धडाडीच्या आहेत कामाला. मला असं वाटतंय, जरी वरवर वाटत असेल की हे येणार ते येणार, पण अंतर्गत मनाला कुणा काय हे अजूनही कुणाच्या सांगता येत नाही. तरी पण मी ठामपणे सांगू शकतो की बारा कमध्ये आमच्या सुनबाई अतुल चव्हाणच्या मिसेस ह्या शंभर टक्के निवडून येतील. आणि आमच्या भागाचा व हे जे काय चार मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा ते विकास करतील अशी मला आशा वाटते.
हा, काम करणारा माणूस पाहिजे, नगरसेवक पाहिजे आम्हाला, भागात पाहिजे कायम. आणि अतुल चव्हाण संपर्क आमचा आहे, काम करणारा माणूस, हे असं आमची विनंती आहे. रोज भागात येऊन जायचं, बाबा काय लागलं काय नाही, गटारी साफ आहेत का नाही, काय आहेत का नाही, कचरा गेला का नाही तुमचा, गाडी येते का नाही, हे आम्हाला सगळं पाहिजे. आणि अतुल चव्हाण आमचा भागात बघून जातोय, विचारून जातोय बाबा.
नियमित फेरी असते.
नेहमी रोज पिढी एक तरी पिढी देव घालून जातोयच, दुसरी पिढी पण घालून जातोय, तिसरीला दुसऱ्या भागात जातोय. आम्हाला रोज असं काम माणूस पाहिजे. कसं आहे, बारकी पोरं आजारी पडत्यात, त्यामुळं सगळी व्यवस्था आम्हाला सहकार्य आम्हाला पाहिजे.
ते बायकांचे काय काय स्कीमा असतात त्यानं ते पार पाडल्यात, कुणाला माहीत नव्हतं त्यानं दाखवलं आहे. काय योजना काय योजना आली की पहिला तो सांगायचा गल्लीत भागात येऊन.
गटारी तुंबत्यात, कचरा गाडीवर वेळेवर येत नाही, हं? डासा असतात, कुत्रं रातभर झोप ओरडत्यात, रातभर आम्हाला झोप लागत नाही. बाकी बारकी पोरांनी डास जरा चावली तर दोन दोन तीन तीन हजार रुपये औषध घालायला लागते आम्हाला. ते आम्ही कुठं आणायचं? आम्ही पोट चालवायचं का औषध बघायचं? तुम्ही एक दिवस पण चौकशी आमची करत नाही, कोण पण असून दे. अतुल चव्हाण आमचा का नाही एखादी पिढीला येतोय तरी बाबा तुमचं काय झालं काय नाही, गाडी मागवत आहे बाबा, हे बाबा या ठिकाणी गाडी जावा, तिथे कचरा न्या जावा असं म्हणताय हो. असं रोजच्या रोज आम्हाला आलं तर आम्हाला काय वाटत नाही हो. स्वच्छता सगळीच राहत आहेत, सगळ्यांची स्वच्छता राहणार, आमची एकट्याची राहणार आहे काय?
नाहीच की.
भागात नगरसेवक असा पाहिजे की जो तळागाळात सगळ्यांच्या घरात जाऊन त्यांच्या अडीअडचणी विचारणारा हवा. आणि मेन म्हणजे जे आपले युवक म्हणजे आमच्या जे वयाचे हे आहेत त्यांचे काय समस्या आहेत, म्हणजे फुटबॉल क्षेत्र असू दे, क्रिकेट क्षेत्र असू दे किंवा क्रीडा क्षेत्रातल्या ज्या गोष्टी ज्या पाहिजे आहेत ह्या मुलांना ह्या वयात, त्यांच्या गोष्टी काय असतील त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा हवा.
नगरसेवक म्हणून आता प्रीती अतुल चव्हाण त्या उभा राहिलेल्या आहेत आणि सगळ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा, कारण अतुल हे फार अगदी चांगलं काम करत आलेले आहेत आणि ते करत राहतील हा खरोखर माझा विश्वास आहे. सगळ्यांनी या विश्वासावर पाठिंबा देऊन त्यांना चांगल्या मतांनी विजयी करावं. आणि एकतर ते फार कष्टाळू आहेत, फक्त एवढंच काय ते आत्ता गादीवरती नाही आहेत बसलेले. जेव्हा ते खरोखर निवडून येतील आणि जेव्हा सगळं त्यांच्या हातात येईल ते इतकं चांगलं काम करतील ही मी अपेक्षा ठेवते.